नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण कॅनरा बँकेमधले तीन हजार पाचशे पदांसाठी जी दोन हजार पंचवीससाठीची जी भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. नऊ हजार आठशे ब्रँचेसमध्ये जी आहे तर ही भरती प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जात आहे. कॅनरा बँकेमध्ये भरती प्रक्रियेचे अर्ज जे आहे तुम्हाला अर्ज करण्यासाठीची जी डेट असणार आहे ते तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते बारा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज जे आहेत ते करता येणार आहेत. ह्याच्यामध्ये कॅटेगरीनुसार जागा ज्या आहेत त्या अशा प्रकारे आहेत. त्यानंतर कुठल्या स्टेटमध्ये किती जागा आहेत तर ते देण्यात आलेलं आहे. तुम्ही ज्या स्टेटमधनं अर्ज कर इच्छित आहात त्यानुसार आणि त्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत त्यानुसारच तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. तर महाराष्ट्रातले जे स्टुडंट आहेत ते तुम्ही अर्ज करण्यासाठी जर इच्छुक असाल तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये एकूण जागा बघायच्या आहेत तर दोनशे एक जागा आहेत. तर मग कॅटेगरी वाईज ज्या बघितल्या तर तुम्हाला जागांची विभागणी बघायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला इथं अर्ज करायचा आहे. कॅनरा बँकेसाठीची ही भरती जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची तर ती प्रसिद्ध झालेली आहे. इच्छुक उमेदवारांनीच इथून अर्ज करायचे आहे. तर त्या ज्यांचं एज्युकेशन क्वालिफिकेशन बसत आहे त्यांच्यासाठी ही जागा असणार आहे. तर त्यानंतर याच्यासाठी वयोमर्यादा काय लागणार आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे ते पण आता आपण पाहणार आहोत. वयोमर्यादा जी आहे तर ती वीस ते अठ्ठावीसच्या मध्ये असणं आवश्यक आहे. शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबमधून असाल तर पाच वर्षाचं कन्सेशन आहे. ओ बी सीमधून असाल तर तीन वर्षाचं कन्सेशन आहे. पर्सन विथ डिसेबल असाल तर दहा वर्षाचं कन्सेशन आहे. त्यानंतर एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशीचा उठावामधून जर तुमच्या फॅमिलीमधून कोणी पर्सन असाल तर तुम्हाला पाच वर्षाचं कन्सेशन आहे. म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे ते तुम्हाला ग्रॅज्युएट लागणार आहे, म्हणजे किमान तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं आवश्यक आहे. टेस्ट ऑफ लोकल लँग्वेज जे आहे तर ती तुम्हाला द्यावी लागणार आहे. फिजिकल मेडिकल फिटनेस जे आहे ते तुम्हाला द्यावं लागणार आहे. कॅनरा बँकेची ही भरती जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची तर ते प्रसिद्ध झालेले आहे. इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. जाहिरातीचं पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. यासाठी जे आहे तर ते संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला जाहिरातीमध्ये पाहायला मिळणार आहे. मग याच्यासाठी लागणारी जे पूर्ण एज्युकेशन क्वालिफिकेशन संदर्भातले डिटेल आहे तर निवड प्रक्रिया कशी केली जाणार आहे, त्यानंतर कोणी इथं इच्छुक अर्ज करण्यासाठी पात्र असणार आहे, त्यानंतर तुम्हाला सिलेबस काय असणार आहे, परीक्षा शुल्क काय आकारलं जाणार आहे, तुम्हाला ह्याच्यामध्ये पेमेंट किती असणार आहे, याची संपूर्ण माहिती जी आहे तर तुम्हाला ती जाहिरातीमध्येच पाहायला मिळणार आहे. कॅनरा बँकेची भरती जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची तर त्याच्या संदर्भातली आलेली ही खूप खूप महत्त्वाची माहिती आहे. तर हे संपूर्ण कॅनरा बँकेची जाहिरातीचा पी डी एफ तुम्ही आपल्या टेलिग्रामवरनं चेकआउट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.